नमस्कार, मी सुधाकर राठोड. तर शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाच्या विषयावरती आपण हा व्हिडिओ आता बनवत आहे की आता येत्या काही दिवसामध्ये कांद्याची आवक कशी राहू शकते. आवकवरच बाजारभाव ठरला जातो. त्यामुळे भरपूर शेतकरी मला प्रश्न केले की सर, आमच्याकडे जुना कांदा मात्र भरपूर प्रमाणात आहे, बाजारभाव पुढे कसं राहणार? म्हणजे एकंदरीत जे जुना कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना थोडासा आता ते चिंतेचं प्रश्न आहे, कारण की ते सारखे विचार करत आहे की आता हा बाजारभाव आहे ते वाढणार की थांबणार की कमी होणार, या संदर्भात सारखे सारखे ते विचार करत आहेत, पॅनिक होते आणि इथून पुढे काय करायचं काय नाही, कांदा कधी विक्री करायचं आणि नवीन कांदा कधी आणि केव्हा आणि किती प्रमाणात येऊ शकतो या संदर्भात हा मी पूर्णपणे व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे कोणत्या महिन्यात कसे भाव राहू शकतात, परत जानेवारी फेब्रुवारीमध्येही काय प्रकार बाजारभावाचा राहू शकतो या संदर्भात हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे, एकही मुद्दा तुम्ही सोडू नका. थोडा व्हिडिओ मोठाही होऊ शकतो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. मी आज एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये अपडेट व्हिडिओ होता, त्यामध्ये शेतकऱ्यांना आवाहन बी केलं की बाबा तुमच्याकडे कांदा मोठ्या प्रमाणात असेल तर तुम्ही टप्प्याटप्प्याने कांदा आता विक्री करायला सुरुवात करावी. ठीक आहे, तर चला तर आपण आता जे काही नवीन कांदा, जुना कांदा आणि बाकी सर्व काही जे काही अपडेट आहे ते कसे काय आहे, किती आवक राहू शकतात या संदर्भात सविस्तर माहिती आता देण्याचा मी प्रयत्न करत आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी जुन्या कांद्याचं उत्पादन आहे ते मोठ्या प्रमाणात झाला आणि त्यामध्ये नवीन कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणात सुद्धा यात भर पडली आणि त्यामुळे नवीन कांद्याचे उत्पादन, जुन्या कांद्याचे जे काही उत्पादन आहे ते मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. त्यापैकी शेतकरी मित्रांनो, यावर्षी जी काही निर्यात आहे ती भरपूर प्रमाणात कमी झाली आणि विशेष निर्यात जे काही होणारा देश आहे बांगलादेश याने तर पूर्णपणे पाठ फिरवली आहे. दरवर्षी जवळजवळ 15 लाख मॅट्रिक टन ते 20 लाख मॅट्रिक टन कांदा निर्यात होतो. यावर्षी 1 लाख मॅट्रिक टन सुद्धा कांदा निर्यात झालेला नाही आहे, ही वास्तुस्थिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर आतापर्यंत भरपूर जो काही जुना कांदा आहे ते निर्यातच्या माध्यमातून बाहेर देशात गेला असता, परंतु तो जो काही निर्यातचा जे कांदा आहे अजूनही आपल्याकडे अवेलेबल आहे आणि मोठ्या प्रमाणात जुना कांदा अजूनही चाळीमध्ये आहे. तर ते कशा प्रकारे कांदा विक्री करायचा आणि कशा प्रकारे कांदा मार्केटमध्ये आणायचा या संदर्भात थोडा त्यात मी विश्लेषण केलेलं आहे. सकाळपासून त्याच गोष्टीत मी या माहिती मांडत आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आता जवळजवळ जुना कांदा काढून जवळजवळ 5 ते 7 महिने झालेले आहेत आणि आता ती कांद्याची परिस्थिती आहे त्यामध्ये निम्मे कांदा खराब झालेले आहेत, निम्मे कांदा चांगले आहेत. एकंदरीत पाहिला असता तर 50 ते 60% कांदा अजून जुना कांदा <coughs> चाळीमध्ये आहे. <coughs> जे जुना कांदा आहे अजूनही 50 ते 60% कांदा चाळीमध्ये आहे. त्यापैकी सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे, भरपूर शेतकऱ्यांचं चाळही सुद्धा आता हळूहळू खराब होत चाललेली आहे. जवळजवळ 15 ते 20%, कधी कधी 25%ही म्हणू शकतो, कारण की जे काही बाजारपेठेमध्ये कांदा येतोय ते पाहिला असता तर 25% पर्यंत आकडा चाललेला आहे. जे काही डॅमेज कांदा जसं जसं दिवस जाते तसं तसं जे काही डॅमेज म्हणजे खराब होण्याचं ते प्रमाण आहे ते वाढत राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण नवीन कांद्याच्या गोष्टीवरनं थोडंसं विश्लेषण करूया, म्हणजे नवीन कांदा कोणत्या महिन्यात किती आवक राहू शकते. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या वर्षी म्हणजे पाऊस मोठ्या प्रमाणात पडला ते सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात, म्हणजे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापासून जे काही पाऊस सुरू झाला तर ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत जे काही पाऊस आहे सतत महाराष्ट्रात पडत होता आणि जास्तीत जास्त जे कांदा उत्पादक क्षेत्र आहे त्या ठिकाणी तर मोठ्या प्रमाणात यावर्षी पाऊस मात्र जोरदार पडला आणि मोठ्या प्रमाणात जे काही नवीन कांद्याचे उत्पादन आहे ते कमी झालेले आहे यावर्षी. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यात आणि ऑगस्ट महिन्यात ज्या शेतकऱ्यांनी कांदा लागवणी केलेली होती, लागवड केलेली होती आणि पेरणी केलेली होती ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत येईपर्यंत पूर्णपणे कांदा जे आहे 90-95% पेक्षाही जास्त कांदा खराब झालेला आहे. म्हणजे जे काही जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जे काही कांदा पेरले होते ते जे काही आवक आहे, ते जे काही हार्वेस्टिंग आहे ते नोव्हेंबर महिन्यामध्ये होते. ठीक आहे, तर तुम्ही पाहिला नोव्हेंबर, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यामध्ये त्याची जे काही जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये लावलेला जो काही कांदा आहे तो नोव्हेंबर महिन्यामध्ये येतो आणि ज्या त्या पिरियडमध्ये जे काही कांदा लावलेला होता तो ऑक्टोबर महिन्याआधीच पूर्णपणे खराब आहे. फक्त 10% 15% जो कांदा आहे तो चांगला आहे. काही ठिकाणी पाऊस नव्हता, काही ठिकाणी होता आणि ज्या ठिकाणी पाऊस नाही त्या ठिकाणचाच कांदा चांगला आहे, बाकी ठिकाणी सर्व खराब कांदा आहे. आणि नंतरच्या पिरियडमध्ये लागवड झाली, परंतु त्या पिरियडमध्ये जे काही कांदा होता तो नोव्हेंबरमध्ये येणारा कांदा तो पूर्णपणे डॅमेज आहे. आपण दुसऱ्या चॅनलवरती ते व्हिडिओ करूनही दाखवलं कशा प्रकारे कांदा सडतोय, कशा प्रकारे बुरशी लागतोय, कशा प्रकारे रोगाला बळी पडलेला आहे आणि भरपूर शेतकऱ्यांनी कांद्याला जे रोटर फिरवलेला आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं असता तर नोव्हेंबर महिन्यामध्ये जे काही नवीन कांद्याची आवक आहे ती 10 ते 15% राहू शकते. एकूण टक्केवारीपेक्षा 10 ते 15% कांदा फक्त नवीन कांद्याची आवक राहू शकते. आणि जे काही <clears throat> ऑगस्ट महिन्यातच झालं, तर सप्टेंबर महिन्यामध्ये जी कांद्याची लागवड आहे ती पूर्णपणे म्हणजे 80 ते 90% लागवड झाली नाही आहे. कारण की सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही पाऊस होता त्या पावसामुळे भरपूर शेतकरी जे काही लागवड आहे ती थांबवलेली होती, कारण की त्यात वापसा भेटला नाही आहेत परत. आणि ज्या शेतकऱ्यांनी सप्टेंबर जुलै महिन्यामध्ये रोप वाटिका लावले होते ते रोपं गेलेले होते, त्यामुळं सप्टेंबर महिन्यामधला जे काही कांदा आहे म्हणजे लागवड आहे ती नाही होत, म्हणजे एकंदरीत जास्त प्रमाणात जे लागवड आहे ती झाली नाही आहेत. म्हणजे सप्टेंबरचा जो काही कांदा आहे ते डिसेंबर महिन्यामध्ये येऊ शकतो. तर ते डिसेंबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये नवीन कांदा जी आवक आहे ती मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. म्हणजे आता बघा, ज्या क्षेत्रामध्ये हार्वेस्टिंगला येत होतं कांदा, मागील काही दिवसापासून परत पाऊस सुरू झाला, तेही कांदा आता खराब होत चाललेला आहे. त्यामुळे एकंदरीत नवीन कांद्याचं जे काही उत्पादन आहे यावर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामधला तो पूर्णपणे कमी आहे. तर आता सांगा, तर राहिला फक्त जुना कांदा. जुना कांदा जो आहे तो मात्र 50 ते 60% अजूनही चांगला कांदा आहे. तो कांदा या पिरियडमध्ये तुम्हाला टप्प्याटप्प्याने विकायचा आहे. मी वारंवार सांगतोय, ज्यांचा कांदा खरंच आता हळूहळू काजळी लागायला सुरुवात आहे, तुम्ही आता बघा चाळीकडनं थोडा फेरा, वास वगैरे येत असेल तर नक्कीच तुम्ही चाळी फोडा आणि हळूहळू कांदा विक्री करायला सुरुवात करा. पॅनिक होऊ नका. इथून पुढे तुम्हाला व्यवस्थितबद्ध काम करायचं आहे, सगळं मिळून करायचं आहे, जेणेकरून इथून पुढे आपल्या कांद्याला चांगला बाजारभाव भेटणार. ठीक आहे, आता जे काही झालं जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामधलं आपण सांगितलं, तर ऑक्टोबर महिन्यामध्ये थोड्या प्रमाणात कांदा लागवड झाली, म्हणजे दुसऱ्या आठवड्यात, पहिल्या आठवड्यात थोडा कांदा लागवड झाली. ते ऑक्टोबर महिन्यामधला जो कांदा आहे ते जानेवारी महिन्यामध्ये थोडा मोठ्या प्रमाणात येऊ शकतो. म्हणजे मोठ्या प्रमाणात जे काही नवीन कांदा जो आहे, लाल कांदा, तो 1-2 महिना पुढे सरकला आहे. म्हणजे जे काही नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये येणारा कांदा आहे ते जानेवारी महिन्यामध्ये येऊ शकते. फक्त जानेवारी महिन्यामध्ये ते कांदा येऊ शकतो. अजून एक गोष्ट, आता जी काही नवीन कांद्याची काही रोपवाटिका होती ती मागील काही दिवसामध्ये पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ठीक आहे, त्या पावसामुळं परत एकदा जे काही फेब्रुवारी महिन्यामधला येणारा कांदा आहे तो परत पुढे एक महिना सरकला गेला आहे. म्हणजे जवळजवळ 30 ते 40% रोपवाटिका पूर्णपणे खराब झालेली आहेत, रोपं गेलेले आहेत. फक्त तुम्ही विचार करू नका महाराष्ट्र मर्यादितपुरता, MP मध्येही मोठ्या प्रमाणात नवीन कांद्याचे जे काही डबलपती, पुना फुरसुंगी या कांद्याचे, हिवाळी कांद्याचे जे काही आहे नुकसान ते मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. कारण की मागील जे काही आठवडाभर जे काही पाऊस पडला परत या मागील 4 दिवसामध्ये, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील कांदा उत्पादन क्षेत्र आणि परत MP मधील कांदा उत्पादन क्षेत्रात मोठा फटका बसलेला आहे. त्यामुळे जे काही समीकरण आहे ते अजून एक महिना जो काही फेब्रुवारी महिन्यामध्येही आवक कमी राहू शकते आणि साधारणतः जे काही फेब्रुवारी महिन्याचा जे काही बाजारभाव आहे ते पण चांगल्या प्रकारे टिकून राहू शकतात. ज्यांच्याकडे खरंच चांगला रोपं आहे ते वाचवण्याचा प्रयत्न करा आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा चांगले बाजारभाव यावर्षी राहण्याची शक्यता आहे. आता तुम्ही विचार करत असेल की यावर्षी निर्यात आहे ती मोठ्या प्रमाणात कमी आहे, नंतर बाजारभाव कसे काय वाढणार? तर जुना कांदा आहे ते डिसेंबरच्या अगोदर पूर्णपणे संपणार. डिसेंबरच्या अगोदरच सगळं विक्री करावं लागेल, कारण की डिसेंबरच्या आधीच कांदा पूर्णपणे खराब होण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर जास्त यावर्षी तर मागच्या वर्षीपेक्षाही कांद्याचं सड जो प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात आहे, कारण की यावर्षी क्लायमेट असा चेंज झाला, सतत पावसामुळे जो वातावरण आहे पूर्णपणे वातावरण चेंज होता, त्यामुळे जे कांद्याला सड आहे, कोंब आहे, परत काजळी लागणे हे प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. त्यामुळे माझा असा अंदाज आहे की डिसेंबरचा पहिला आठवड्यानंतर दुसऱ्या आठवड्यापर्यंत जे काही जुना कांदा आहे ते राहू शकतो. नंतरच्या पिरियडमध्ये जो काही जुना कांदा आहे ते राहणार नाही आहे. नंतर जो नवीन कांद्याची डिमांड आहे ते मोठ्या प्रमाणात राहणार आणि नवीन कांद्याचा दर आहे ते मोठ्या प्रमाणात राहू शकतात. ठीक आहे, तर हा एकंदरीत आपला या वर्षीचा आढावा आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित नियोजनबद्ध काम करायचं आहे आणि इथून पुढे आता तुम्हाला 10 तारखेपर्यंत तुम्हाला बाजारभाव जो आहे ते चढ उतार बघायला भेटणार आहे. आता नोव्हेंबर 10 तारीख म्हणतोय मी, कारण की नोव्हेंबर 10 तारखेपर्यंत काय होणार आहे, बाजारभाव आता थोडाफार सगळीकडे 4-2 रुपयांनी वाढलेला आहे. त्यामुळे भरपूर शेतकरी थोडा पॅनिक होऊ शकतात की बाबा आता जे काही बाजारभाव आहे ते आपण पदरात पाडून घ्यायचा आहे, लवकरात लवकर मार्केटमध्ये कांदा घेऊन विक्री करून टाकावा, असा त्यांचा एक प्लॅन आहे. त्यामुळे भरपूर शेतकऱ्याची वाट बघत आहे की नोव्हेंबर पहिल्या आठवड्यामध्ये आपण कांदा विक्री करून मोकळे व्हायचा. तर हा सगळ्यांचाच एक उद्देश झालेला आहे. त्यामुळे नोव्हेंबर पहिल्या आठवड्यामध्ये जो काही बाजारभाव आहे कदाचित बाजारभाव 1-2 रुपये बी कमी होऊ शकतात आणि 1-2 रुपये वाढवू होऊ शकतात. मी म्हणून त्यासाठी सांगतोय की ज्यांचा कांदा खरंच चांगला आहे तरी हळूहळू मार्केटमध्ये कांदा उतरवाया आणि ज्यांचा कांदा खरंच खराब होत आहे तुम्ही लवकरात लवकर विक्री करून टाका, जेणेकरून पुढे चालून आपल्या कांद्याचे दर उलटा अजून घसरतील. कारण की खराब कांदा जे काही बाजारभाव आहे चांगल्या कांद्यापेक्षा जवळ 400-500 रुपयांनी कमी होत चाललेला आहे. ठीक आहे, तर हे एकंदरीत आजचा आपला आढावा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हां, अजून एक गोष्ट सांगायचं राहिलं की 15 तारखेनंतर जे काही आवक आहे थोडंफार स्टेबल राहतील, म्हणजे जास्तीत जास्त शेतकरी जे कांदा आहे 10 तारखेपर्यंत खराब कांदा बाकीचे कांदा विक्री करून मोकळे होतील. नंतरच्या पिरियडमध्ये नोव्हेंबरच्या 15 तारखेनंतर परत कांद्याची इतर देशामध्येही मागणी सुरू आहे, परत त्यामुळे कदाचित नोव्हेंबर 15 तारखेपासून एक चांगली मागणी कांद्याला राहू शकते, चांगला बाजारभाव नोव्हेंबर 15 तारखेपासून राहू शकतात. असं नका करू की 15 तारखेपर्यंत तुम्ही वाट बघू, त्यामुळे तुमचा कांदा सड होईल, असं काही करू नका. अगर तुमचा कांदा खरंच सडायला सुरुवात झालेला आहे, खराब होत चाललेला आहे, त्यांनी कांदा विक्री करा. आणि ज्यांच्याकडे कांदा खरंच चांगला आहे तर त्यांनी हळूहळू टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणायचा प्रयत्न करा, जेणेकरून जे काही आवक आहे ती स्टेबल राहायला पाहिजे. काल परवा अचानक बाजारभाव वाढल्यामुळे MP मध्ये काही मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक झाली, त्यामुळे परत 1-2 रुपयाची बाजारभाव रिव्हर्स आहे. आणि इथल्यापेक्षा आपल्या महाराष्ट्रापेक्षाही जवळजवळ 2 ते 3 रुपये बाजारभाव तिकडे कमी आहे. त्यामुळे केंद्रामध्ये जे काही सेंटरमध्ये जे काही बाजारभाव आहे ते कमी होत चाललेलं आहे फक्त आवकमुळे. त्यामुळे मी वारंवार सांगतोय की बाबा आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी तुम्ही व्यवस्थित नियोजन करायचं आहे आणि खरंच यावर्षी इथून पुढे तरी कांद्याला चांगले दर राहण्याची शक्यता आहे. कारण की परत या पावसाने जी काही हजेरी लावलेली आहे या काही दिवसामध्ये, तर त्यामुळे मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकऱ्याचा परत एकदा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि त्यामुळे जे काही उर्वरित कांदा उत्पादक क्षेत्र आहे त्यांना व्यवस्थित सांभाळ करून चांगला यावर्षी जो काही बाजारभाव आहे त्यांना भेटणार आहे. त्यामुळे व्यवस्थित नियोजन करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आता आपण भेटूया, असाच आपण अपडेट घेऊन येणार आहे आणि नियोजन मात्र व्यवस्थित करायचं आहे. आणि <clears throat> पुढील वाटचालीच्या सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी मला बोलण्याचा प्रयत्नात आहे, तर ज्या शेतकऱ्यांना आपलं बोलायचं आहे त्यांच्या डायरेक्टली आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. खाली दिलेल्या बटनवरती जॉईन करा आणि त्यात मला कमेंट करा, मी असं जॉईन झालेला आहे, तर आपण डायरेक्टली आपण त्याच्याशी संवाद साधूया. कशा प्रकारे कांदा विक्री करायचा, कधी घेऊन जायचा, सर्व तुम्हाला माहिती या पिरियड या त्या काळामध्ये तुम्हाला सर्व माहिती मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर भरपूर शेतकरी आपले काही दिवसापासून मी सांगत होतो पुढे चालून बाजारभाव थोडा वाढतील म्हणून भरपूर शेतकरी थांबलेले होते आणि त्यांनी मागील काही दिवसापासून मला फोन करून त्यांनी सांगितलं की असं असं थांबलो आम्ही, आज बाजारभाव वाढत चाललेला आहे, त्याबद्दल आभार वगैरे मानलेले आहे. काय टेन्शन नाही, इथून पुढे तुम्हाला व्यवस्थित नियोजन करायचं आहे परत एकदा आणि इथून नोव्हेंबर 10 तारखेपर्यंत नियोजनबद्ध कार्यक्रम करायचा आहे. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.